नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani News आपलं स्वागत करतो. आज आपण मानवत तालुक्यातील बुजुर्ग रामपुरी या गावी आलेलो आहोत. या गावामध्ये गेल्या दोन दिवसापासून सतत पाऊस झाला होता आणि त्या पावसामुळे पूर्ण पुराचं स्वरूप या ठिकाणी शेतामध्ये झालं होतं आणि पूर्ण शेताचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत रामपुरी बुजुर्ग या गावचे काही सामाजिक कार्यकर्ते, गावकरी, शेतकरी आहेत आणि त्यांनी आपल्या माध्यमाशी व्यथा मांडणार आहेत. नेमकं कशा पद्धतीने या पावसामध्ये नुकसान झालेलं आहे आणि शासनाकडे आपण काय मागणी करणार आहेत. तत्पूर्वी परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी तात्काळ सर्वत्र पंचनामे करून घ्यावे असे आदेश दिलेले आहेत आणि त्यांनी धावती भेटसुद्धा या गावाला दिली आहे आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन ते पंचनामे या ठिकाणी आपल्या माध्यमातून करत आहेत. आपल्यासोबत अरुण टाप ना अरुण टापरे आहेत शेतकरी, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
टापरी.
दिवस झाले. मी अरुण टापरे, अ, रामपूर येथील एक शेतकरी पुत्र आहे. अ, दोन दिवस झाले आमच्या गावामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. अ, पूर्ण पाणी गंगेचं शेतामध्ये साचलं. परत अ, कापसाचे अ, बोंड हे नासले पाण्यामुळं. सोयाबीनचं पण अ, भरपूर नुकसान झाले, ऊसाचं पण झाले भरपूर भरपूर जणांचं.
दोन चार झाडं टाकून
आणि हे जे आता डाग पडले त्याच्यात, हे तुम्ही बघू शकता, हे चिपट्या काय आता पुढं वाढत नाहीत, काही नाही, अशाला अशाच राहतात. आणि अशाला असं धान जे उभं पिकच वाळून जातं आणि कापूस पण उभाच अ, काड्या होतात त्याच्या. त्यामुळं शेतकऱ्यांची अ, सर्व शेतकऱ्यांची विनंती ऐकून सरकारनं आम्हाला काहीतरी मदत करावं, हे अ, पाणी आलेल्या याचं आम्हाला नुकसान भरपाई द्यावी आणि ओला दुष्काळ म्हणून अ, जाहीर करावं रामपुरी गाव.
आपल्यासोबत दुसरे शेतकरी आहेत आणि ते या ठिकाणी मासेमारीचा सुद्धा व्यवसाय करत असतात. त्यांचे जाळे सुद्धा या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. होडी त्यांची होडी सुद्धा होती, ती पण या पुरामध्ये वाहून गेलेली आहे. काय सांगतात बघूया.
हॅलो, माझं नाव संतोष किशनराव घट्टे.
इकडं पहा.
मी शेतकरी पण आहे आणि भोई पण आहे. मी माशा धरतो. माझं सर्व साहित्य माशा धरण्याचं ह्या अचानक आलेल्या गंगेला पुरामुळे वाहून गेलं आणि पावसामुळे शेतीचं पण खूप नुकसान झालं आहे. सोयाबीन, कापूस, सो तूर,
मग
मूग हे शासनाने काहीतरी मदत द्यावी.
शासनानं काहीतरी धन्यवाद.
चार दिवस झाला सारखी झड चालू आहे. आणि प्लस म्हणजे तुम्हाला सांगतो शेतकऱ्याचं म्हणजे कसे जे गंगाघाटचे सोयाबीन वगैरे म्हणा, कापूस म्हणा इत्यादी तुम्हाला सांगतो, धान्य वगैरे सगळं म्हणजे पीक वगैरे सगळं अ, पाण्याखाली गेलेलं आहे आणि त्याचं नुकसान समजा सरकारनं भरपाई करून द्यावं ही माझी नम्र विनंती फक्त सरकारला.
ठीक आहे. आता
नमस्कार, माझं नाव गोविंद यादव. एक तारखेपासून अ, सलग पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे सर्वच अ, पिकं बी उद्ध्वस्त झालेले आहेत. मुख्य जनावर प्राणी असतील, कोणाच्या कोंबड्या असतील, कुक्कुटपालन, शेळीपालन सर्व काही असं अ, वाहून गेलेले. त्यामुळे सरकारनं असं हे करावं किंवा अ, तात्काळ मदत अ, करण्यात यावी. माझी ही नम्र कळकळीची विनंती शासनाला.
दोन दिवसाच्या पावसानं या गंगाकाठच्या शेतातील सर्वच पिकं वाहून गेल्यानंतर या ठिकाणी जे कोंबड्या, काही पशु पक्षी या ठिकाणी होते ते सुद्धा या पावसामध्ये वाहून गेलेले आहेत आणि फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, काय सांगतात बघूया.
दोन दिवसाच्या पावसानं खूप मोठं नुकसान झालंय. सोयाबीन, कापूस, तूर शंभर टक्के नुकसान झालं. याचं पिकाचं काहीच राहिलेलं नाही. पुन्हा इतर नाही तर कोंबड्या, शेळी ह्या कोणाच्या घराने वगैरे गंगाच्या काठच्या पाण्याने खूप मोठं नुकसान झालेलं आहे शेतीचं. आता आता शासनानं आम्हाला शंभर टक्के नुकसान द्यावी, विमा यावं, दुष्काळ, कारण आमचा गेल्या वर्षीचा विमा आलेला नाही.
आपली काय मागणी शासनाकडे? हम्म
एवढी गेल्या वर्षी पण नुकसान झालं पण काही आलेलं नाही. तेच आमची म्हणणं आहे की फक्त एकच आहे की आम्हाला ह्या वर्षी तरी भेटावं.
हम्म
म्हणजे दोन वर्ष झालं आम्हाला विमा नाही, दुष्काळ नाही, काही येईना झाले. ह्या वर्षी तरी निदान यावं. म्हणजे आता आम्ही काय खायचं, आता काहीच नाही ना.
हम्म
म्हणजे इथून पुढे काहीच नाही. आता एवढं आम्ही होते ते पैसे याचाना सावकारी हे काढून पैसे घेतले लोकांकडून आणि शेतीमध्ये घातले, तर आता काहीच नाही. हे बी घातलं, आता तोंडाला आलेला, हाताला आलेला घास आमचा गेला. तर आमचं एवढंच म्हणणं आहे शासनाकडं की नाही का होईन तर तातडीनं नाही का आम्हाला मदत भेटावं, मदत द्यावी.
आपल्या गावामध्ये आज जिल्हाधिकाऱ्याचं सुद्धा आगमन झालं होतं, काय?
हो, आलते त्यांनी, त्यांनी धावती भेट दिली आणि गेले.
हा
आता काय करतात बघू पुढं.
ठीक, बोला.
चालतं.
मी विनायक गंगाराम घट्टे, आमचं गाव रामपुरी बुद्रुक आहे. आम्ही हे गंगाच्या कडेला मासे बिसे मारित होतो. त्या जाळे हे अचानक पाणी आले आल्यामुळं जाळे होड्या आमच्या वाहून गेल्या. आमचं
आम्हाला शासनाने
आ आम्हाला शासनाने त्याची भरपाई करून द्यावं, काहीतरी मदत.
रामपुरी गावामध्ये जे मासे पकडणारे, मासेमारी करणारे जे व्यावसायिक होते त्यांचे होडी, जाळे, जे साहित्य असते ते या पुरामध्ये पूर्ण वाहून गेलेलं आहे. त्यांची शासनाकडे मागणी आहे की आम्हाला शासनानं या व्यवसाय आम्हाला पोट भरण्यासाठी मदत करावी. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.